श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला एकोणतीस जानेवारीला आहे mauni amavasya. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय आवर्जून करायचा आहे. तर जर आपण काही उपाय केले, या दिवशी सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सनातन धर्मात अमावस्या तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानलं गेलं आहे. हा दिवस भगवान विष्णू देवांची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी खास विशेष महत्त्वाचं मानलं जात मानलं जाते. अमावस्येच्या सर्व तिथीमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्येला विशेष महत्त्व आहे, कारण पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला mauni amavasya किंवा दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवरती स्नान करतात, आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात, पितरांना तर्पण व पिंडदान देखील करतात. आता ही mauni amavasya अठ्ठावीस जानेवारीला रात्री सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार असून एकोणतीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील खास विशेष महत्त्व आहे. mauni amavasya फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नाही तर आत्मशुद्धी तसेच आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. यंदा मौनी अमावस्येला प्रयागराज येथे आयोजित यंदा mauni अमावस्येला प्रयागराज येथे आयोजित महाकुंभ मेळ्यात अमृत स्नानाचा शुभयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, मौन व्रत आणि दान पुण्य यासारखे शुभ कार्य अत्यंत फलदायी मानले जातात. जीवनात सुख समृद्धी येते. आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, पण तो आपल्याला कळत कळत नाही. आपण एखादं काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितपणे पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, संकटे येतात, विघ्न येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पड पडत असतं. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी म्हणावी तशी प्रगती होत नाही, त्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, अशा अनेक अडीअडचणी, संकटे, आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये असतात. आणि आपण एखादं घर बघा बघा त्या घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते, घरामध्ये पैसा देखील येत असतो, तर त्या घरामध्ये पितृदोष नसतो. तेथे पितरांची आणि कुलदेवीची सेवा ही केली जाते.
तर आपण देखील या दिवशी काही उपाय, काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतील. तर कोणते उपाय करावे, तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे आणि कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, या दिवशी आपल्याला हा दही भाताचा उपाय करायचा आहे. पण दही भाताचा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला घरामध्ये सकाळी काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. दही भाताचा उपाय तुम्ही अगदी अठ्ठावीस जानेवारीला देखील करू शकता किंवा एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी केला तरी पण चालेल. परंतु अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा उंबरठ्याजवळ आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते रात्रभर आपल्या उंबरठ्याजवळ असतात अशी देखील मान्यता आहे. आणि जर आपण तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा हा तृप्त होतो व त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्या आपल्याला मिळत असतो. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्यावरच्या दोन्ही साईडने शिंपडून घ्यायचं आहे. शिंपडत असताना आपण ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद तर मिळेलच, परंतु सोबतच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, ऊर्जा आहे ती देखील दूर होईल. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा हा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळद हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण थोडंसं गोमित्र घ्याय टाकायचं आहे आणि थोडासा कापूर टाकायचा आहे. ह्याचं लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण थोडंसं गोमित्र टाकायचं आहे आणि या त्या हळदीने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा आपल्याला हळदी कुंकू अखंड अक्षदा देखील अर्पण करायचे आहे. या दिवशी आपला मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. अगदी आंब्याच्या पानाचं तोरण लावणं शक्य नसेल तर थोडीशी आंब्याची पानं किंवा आंब्याची डहाळी लावली तरी पण चालेल. यामुळे देखील कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. दारासमोर दा दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे, स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. सोबतच तुम्हाला जी कोणती आपली देवी देवतांची शुभ चिन्ह असतात ती काढली तरी देखील काही हरकत नाही, परंतु त्या त्यावरती आपले पाय पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही जर लक्ष्मीची पावलं काढली तर काय करायचं आहे, त्या पावलावरती एका पावलावरती माता लक्ष्मीच्या आपल्याला हळद टाकायची आहे आणि दुसऱ्या पावलावरती कुंकू टाकायचं आहे आणि थोड्याशा आपल्याला फुलांच्या पाकळ्या किंवा फूल टाकायचं ठेवायचं आहे, टाकू शकता तुम्ही. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत, यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपल्या उंबरठ्याच्या मधोमध आपण एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. मग तुम्ही कुंकवामध्ये गुलाबजल, गंगाजल टाकून किंवा थोडासा कापूर टाकून उंबरठ्याच्या मधोमध स्वस्तिक ते काढाय काढायचं आहे. आता या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आता हा दही भाताचा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे, जेव्हा आपल्या घरामधील सर्व कामे आटप आटपून होतील, आपली जेवण भांडी वगैरे सगळं, आणि रात्री आपल्या आपण झोपायला जातो त्या टायमाला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. आता अगोदरचा आपल्या घरामध्ये जर शिळा भात असेल किंवा आपण बनवलेला असेल आणि तो जर उरलेला असेल तर तो चुकून सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. आपण नवीन दुसरे तांदूळ घ्यायचे आहे, म्हणजे घरामधलेच थोडेसे दुसरे तांदूळ घ्यायचे आहे आणि तो भात आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. त्यानंतर भात हा थंड झाल्यावरती आपल्याला एखाद्या द्रोणामध्ये, प्लेटीमध्ये किंवा पत्रावळीवरती किंवा कागदावरती, पुट्ट्यावरती तुम्ही तो काढून घ्यायचा आहे. पण आपल्याला हा भात घराबाहेर ठेवायचा आहे. त्यानंतर आपण प्लेट ठेवल्यानंतर आपल्याला परत ती आणता येणार नाही, त्यामुळे एखाद्या कागदावरती हा भात काढून घ्यायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपली लहान मुले असतात आणि ती विचारतात, आई तू काय करते, त्यापेक्षा तुम्ही त्यांना अगोदरच सांगून ठेवा. तसे तसे हा उपाय करू शकता. घरातील कोणत्याही हा व्यक्तीने उपाय सेवा केली तरीही चालेल. त्यांना सांगून ठेवा की मला बोलू नको, असं तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये जे काय सांगायचं आहे ते सांगू शकता. घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती असतील, मग आजी असेल, आजोबा असतील, त्यांनी हा उपाय केला केला तरी चालेल. ज्यांना शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जर हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा भात आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे, त्यामुळे आंघोळीचं बाथरूम हे अगोदरच आपलं कोरडं ठेवायचं आहे. भात ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कुणीही जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा उपाय अमावस्येच्या संध्याकाळी करायचा आहे. तर आता आपण भात पुट्ट्यावरती काढल्यानंतर आपल्याला थोडंसं चमचाभर दही घ्यायचं आहे आणि त्या भातावरती टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं अगदी किंचित हळदी कुंकू देखील आपल्याला भातावरती टाकायचा आहे. आता हा भात आपण दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. घरामध्ये टेबल टेबलवरती थोडा वेळ हा भात आपण दक्षिणेकडे ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता किंवा जर नाव आठवत नसतील तर आपण का ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे की काही चुकलं हुकलं असेल तर माफ करा आपण असं म्हणायचं आहे. माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर तुमची कोणतीही सेवा झाली नसेल त्याबद्दल आम्हाला माफ करावं, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेल असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. तर तसेच त्यांना मोक्ष प्राप्त होऊ द्या, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी सं अडथळे संकटे येत असतील तर त्या त्याबाबत देखील तुम्ही तुमच्या पूर्वजांना पितरांना नक्कीच सांगू शकता. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो आणि त्या कारणाने आपण कितीही मेहनत करा, मेहनतीला फळ काही मिळत नाही, मुलांची देखील प्रगती होत नाही. का अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे, यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता हा भात आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये अगदी जिथे पाणी जातं तिथे पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं, तर तिथे आपण भात ठेवू शकता किंवा अगदी बाथरूममध्ये खिडकीमध्ये जरी हा भात ठेवला तरी पण चालेल. आता हा भात ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कुणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाथरूमचा दरवाजा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली झो आपण झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. तो भाताचा कागद, पुठ्ठा, पेपर आपल्याला उचलायचा आहे, घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे जायचं आहे आणि एखाद्या रिकाम्या जागी किंवा एखाद्या झाडाखाली हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवल्यानंतर एखादा कुत्रा किंवा कावळा पक्षी, इतर काही पक्षी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण तिथे तो नेऊन ठेवायचा आहे. आता भात ठेवल्यानंतर आपण मागे घरी वापस येणार आहोत तर आपण मागे वळून बघायचं नाही किंवा इतर कुणाशी बोलायचं नाही. हा भात कुणी खाल्लाय का, तसाच भात ठेवलाय का जातो असं आपण आपल्या मनामध्ये शंका येत असताल त्या देखील आपल्याला सांगायचं नाही, बोलायचं नाही. येताना येताना जाताना दोन्हीही वेळेस आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, मागे वळ वळून बघायचं नाही. आता भात ठेवून आल्यानंतर आपण घराबाहेरच जाण्याच्या अगोदर थोडंसं बकेट भरून पाणी ठेवायचं आहे. ते पाणी पाण्याने आपल्याला हातपाय धुवायचे आहे, हातपायावरती किंवा पाणी शिंपडून घ्यायचं आहे, चूळ भरायची आहे, गुळणा करायचा आहे आणि आपल्याला सरळ आपल्या बाथरूममध्ये जायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत ती कामे तुम्ही करू शकता. फक्त आपण जो काही उपाय केला तर त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो आणि मग जो आ-, जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही. कारण तसेच याच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी देखील एक दिवा लावायचा आहे. घराच्या दक्षिण दिशेला आपण एक दिवा मातीची पंती किंवा कणकेचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे देखील आपल्या पितरांचा कायम आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहतो. आपल्या घरामध्ये इडापिडा नजरबाधा ही दूर होत असते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने दही भाताचा उपाय तुम्हाला तुम्ही अठ्ठावीस जानेवारीला देखील करू शकता किंवा एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी देखील करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.